बंधू भगिनींनो, मोफत गणवेश योजनेच्या अंमलबजावणीबाबत नुकतंच शासनानं पत्र काढलेलं आहे. त्यानुसार येणाऱ्या शैक्षणिक सत्र 2025-26मध्ये खालीलप्रमाणे गणवेशाबाबत सूचना शासनाने दिलेल्या आहेत. प्रस्तावना. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीमधील शिक्षण घेत असलेल्या सर्व मुली, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील मुले तसेच दारिद्र्यरेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो. सन 2023-24 या शैक्षणिक वर्षापासून राज्य योजनेतून प्रस्तुत योजनेचा लाभ दारिद्र्यरेषेवरील पालकाच्या मुलांना देखील देण्यात येतो. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी शाळा व्यवस्थापन समितीमार्फत करण्याचा निर्णय दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. तसेच सदर शासन निर्णयान्वये गणवेशाचा रंग व रचना निश्चित करण्यात आली होती. सदर शासन निर्णयामध्ये अंशतः बदल करून मोफत गणवेश योजनेअंतर्गत गणवेशाचा रंग व रचना देखील स्थानिक पातळीवर निश्चित करण्याचे अधिकार शाळा व्यवस्थापन समितीस देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासनानं शासन निर्णय काढलेला आहे. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी करण्याकरता खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. 1. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा व राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी पूर्वीप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीमार्फत करण्यात यावी. त्यासाठी समग्र शिक्षा अंतर्गत केंद्र शासनाने निश्चित केलेली गणवेशाची रक्कम व राज्य शासनाच्या मोफत गणवेशाची रक्कम शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई या कार्यालयामार्फत विहित कालावधीत वर्ग करण्यात यावी. 2. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा व राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत गणवेशाचा रंग व रचना संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने निश्चित करावा. 3. ज्या शाळांमध्ये स्काउट व गाईड हा विषय आहे अशा शाळांनी नियमित एका गणवेशाची रंगसंगती शाळा स्तरावर निश्चित करावी. तसेच दुसरा गणवेश स्काउट व गाईड संस्थेने निश्चित केलेल्या रंगसंगतीप्रमाणे खरेदी करण्याचे अधिकार शाळा व्यवस्थापन समितीस देण्यात येत आहे. 4. मोफत गणवेश योजनेअंतर्गत वाटप करण्यात येणारे गणवेश विद्यार्थी शाळेत नियमित परिधान करीत असल्याने शाळा व्यवस्थापन समितीने गणवेश खरेदी करताना गणवेशाचे कापड चांगल्या दर्जाचे, विद्यार्थ्यांच्या शरीराला त्वचेला इजा न करणारे असल्याची दक्षता घेण्यात यावी. तसेच सदर कापड 100% पॉलिस्टर नसावे.
5. गट शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांनी शाळा स्तरावर वाटप करण्यात आलेल्या गणवेशाची यादृच्छिक पद्धतीने प्रत्येक केंद्रातील 2 ते 3 शाळा तपासणी करावी. तसेच तपासणीमध्ये गणवेशाचे कापड निकृष्ट दर्जाचे आढळून आल्यास संबंधित शाळा व्यवस्थापन समिती जबाबदार धरण्यात येईल. 6. केंद्र शासनाच्या मोफत गणवेश योजना व राज्य शासनाची मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजनेमध्ये सुसूत्रता राहण्यासाठी सदर दोन्ही योजनेची अंमलबजावणी संनियंत्रण करण्याचे कामकाज महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई या कार्यालयाने विहित कालावधीत पूर्ण करावे. वरीलप्रमाणे शासनाचा GR www.maharashtra.gov. या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सदर GR काढण्यात आलेला आहे. म्हणजे येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून सन 2025-26पासून गणवेश खरेदी करण्याचे अधिकार हे शाळा व्यवस्थापन समितीला राहणार आहेत. त्यानुसार आपल्याला आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना जो गणवेश हवा आहे त्या प्रकारचा रंग देखील आपल्याला निवडण्याचा अधिकार राहणार आहे. धन्यवाद.